नमस्कार मित्रांनो, शितोळेनगर निमसोड या ठिकाणी होणाऱ्या ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये आपला बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. श्री मायाक्का देवीच्या यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने आणि पारंपरिक मैदान भव्यदिव्य ओपन bailgada शर्यत मौजे निमसोड शितोळेनगर तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी उद्या मंगळवार दिनांक 20/8/2024 रोजी हे भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो होणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 81,000, तृतीय क्रमांक 61,000, चतुर्थ क्रमांक 41,000, पंचम क्रमांक 31,000, सहावा क्रमांक 21,000 आणि सातवा क्रमांक 11,000 अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. या मैदानाचं सुंदर असं समालोचन सुनील मोरे पेडगावकर आणि विकास सर जगदाळे कुमठेकर हे करणार आहेत. या मैदानात झेंडापंच धनवडे बापू कोरेगावकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर हे आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा या मैदानामध्ये 100% पळायला येणार आहे. मित्रांनो, बकासुर पळायला येणार म्हटल्यानंतर बकासुर हा आपल्याला कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहे ते आपण आपल्या या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. गट क्रमांक 7 तास क्रमांक 2 या 7 नंबरच्या गटामध्ये एक बकासूरच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 1वरही बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्हीपैकी कोणत्या तरी एका गटामध्ये आपल्याला आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी बकासुर हा 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी कोणतीही पैरेकरीच्या नावानं जर चिठ्ठी असेल तर बकासुर त्या गटामध्येही पळू शकतो याची दक्षता आपण घेतली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.